कोकण म्हणजे निसर्गसंपन्नतेनं नटलेला प्रदेश. या प्रदेशाला निसर्गाबरोबरच वरदान मिळालंय ते आंबा, फणस, नारळ, पोफळ, काजू अशा फळांचं. आंबा हे कोकणचं वैशिष्ट्य मानलं जातं. आंब्याच्या निरनिराळ्या जाती आणि त्यांची प्रत्येकाची वैशिष्ट्यपूर्ण चव असली तरी सगळीकडे सर्वात जास्त मागणी असते ती हापूस आंब्याला. कोकणामध्ये आंब्याची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. चांगलं पीक येण्यासाठी आणि जास्त उत्पन्न मिळण्यासाठी आंब्याची योग्य प्रकारे लागवड महत्त्वाची असते. कमी जागेमध्ये आंब्याचं जास्त उत्पन्न मिळावं यासाठी दापोलीच्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठानं घन पद्धतीनं आंब्याच्या लागवडीची शिफारस केली आहे. ही माहिती आपल्याला करून देणार आहेत उद्यानविद्या महाविद्यालय, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी येथील सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर योगेश परुळेकर.
आंबा हे भारतातलं प्रमुख फळपीक आहे आणि भारतामध्ये पिकवला जाणारा आंबा हा जगातल्या इतर कोणत्याही देशामध्ये पिकवल्या जाणाऱ्या आंब्यापेक्षा तुलनेने खूप जास्त आहे. विविध राज्यांमध्ये वेगवेगळ्या जातींची लागवड केली जाते. बहुतांशी लागवड भारतामध्ये जी आहे ती पारंपरिक पद्धतीने केली जाते. आता ही जी पारंपरिक पद्धतीने केलेली लागवड आहे त्यामध्ये झ दोन झाडांतलं अंतर हे खूप जास्त असतं. दहा ते बारा मीटर अंतरावरती ही लागवड केलेली आहे आणि या बागांमध्ये अभावानेच छाटणी किंवा अन्य मशागतीची कामं ही केली जात असतात. त्यामुळे भारतामधील आंब्याचं सरासरी उत्पादकता भारतामधील आंब्याची सरासरी उत्पादकता ही कमी असण्याचं हे एक प्रमुख कारण आहे. आपण जर महाराष्ट्राची उत्पादकता बघितली ती अजून जास्त कमी आहे. याची जर कारणमीमांसा आपण केली तर आपल्याला असं दिसून येईल की जुन्या झालेल्या बागा आणि त्यांची न होणारी मशागत ही जी प्रमुख कारणं आहेत त्यामुळे ही उत्पादकता कमी आहे.
मग ही जर उत्पादकता वाढवायची असेल तर आपल्याला नवीन तंत्रज्ञानाकडे जायला लागेल आणि त्यामधलंच एक नवीन तंत्रज्ञान म्हणजे घन पद्धतीने लागवड करणे.
घन पद्धतीनं लागवड करताना नेमकी कोणती काळजी घ्यायची, रोपांची लागवड कशी करायची, यामध्ये अंतर किती असावं, रोपांची वाढ योग्य पद्धतीनं होण्यासाठी नियोजन कसं करावं हे समजून घेणंही महत्त्वाचं आहे. त्याबद्दल डॉक्टर योगेश परुळेकर यांनी माहिती दिली.
घन पद्धतीने लागवड करताना दोन ओळीतलं अंतर आणि प्रत्येक ओळीतल्या दोन झाडांमधलं अंतर हे कमी केलं जातं आणि त्यानुसार प्रति एकरी किंवा प्रति हेक्टरी जास्त झाडं लावली जातात. तर ही जे जवळजवळ झाडं लावून झाडांची संख्या वाढवणं हे जे तंत्रज्ञान आहे त्याला घन पद्धतीने लागवड करणं असं म्हणतात. कोकणामध्ये जी आंब्याची लागवडची शिफारस आपण केलेली आहे, जी पारंपरिक पद्धतीने ज्या ज्यावेळी लागवड करतो त्यावेळी दोन झाडांमधलं आणि दोन रोपांमधलं अंतर हे दहा बाय दहा मीटर ठेवलं जातं. म्हणजे एका गुंठ्यामध्ये एक झाड लावायची आपली जुनी शिफारस आहे. त्यामुळे एका हेक्टरमध्ये शंभर झाडं बसतात. आता ही जी झाडं आहेत ही झाडं फार मोठ्या अंतरावरती किंवा जास्त अंतरावरती लागवड झालेली असल्यामुळे साहजिक या झाडांची वाढ ही खूप मोठ्या प्रमाणावरती होते. ही झाडं पंचवीस तीस चाळीस फूट उंचीपर्यंत जातात. खरं पाहता छाटणी या झाडांमध्ये सुद्धा करणं गरजेचं आहे, परंतु काही ठराविक शेतकरीच अभावाने काही प्रमाणामध्ये या झाडांची छाटणी करतात आणि नियमित या झाडांची छाटणी न झाल्यामुळे ही झाडं फार उंच झालेली आहेत. सूर्यप्रकाश झाडांच्या आतील बाजूला पोचणं जवळपास बंद झालेलं आहे आणि त्यामुळे प्रकाश संश्लेषणाची जी क्रिया आहे, ज्या क्रियेमुळे कर्बग्रहण होतं आणि झाडाला मोहर येतो, ही क्रिया खूप मंदावलेली आहे. अशक्त फांद्यांचं प्रमाण झाडामध्ये वाढलेलं आहे. झाडामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती सावली येत असल्यामुळे रोग आणि किडीचा प्रादुर्भाव देखील मोठ्या प्रमाणावरती आपल्याला झालेला दिसून येतो आणि बदलत्या वातावरणामध्ये ही झाडं जास्त बळी पडतात. त्यामुळे अशा पद्धतीची लागवड जर असेल तर आपल्याला ह्या बदलत्या वातावरणामध्ये असो किंवा नियमित वातावरणामध्ये सुद्धा त्या झाडांची मशागत व्यवस्थित करून त्या झाडांपासून उत्पादन घेणं हे आता अवघड होऊ लागलेलं आहे. त्यामध्येच ही झाडं खूप मोठी असल्यामुळे फवारणी असेल किंवा काढणी असेल यासारखी जी कामं आहेत ती कामं करण्यासाठी आवश्यक असणारं मनुष्यबळ, आवश्यक लागणारं मनुष्यबळ हे आता हळूहळू कमी होत चाललेलं आहे. झाडावर चढणारी माणसं मिळणं हे दुरापास्त झालेलं आहे. त्यामुळे बहुतांशी वेळा बागायतदाराला परावलंबी व्हावं लागतं आणि मशागतीची कामं योग्य वेळी होत नाहीत.
कोकणात आंब्याचं पीक घेण्याची वर्षानुवर्षाची परंपरा आहे. जुन्या पारंपरिक पद्धतीनं केलेल्या लागवडीतून तयार झालेल्या अनेक बागा आहेत. त्या ठिकाणी सुद्धा नव्या घन पद्धतीनं लागवड करणं शक्य आहे. मात्र त्यासाठी योग्य मार्गदर्शनाची गरज आहे.
घन लागवड किती अंतरावरती करायची? तर अनेक अंतरावरती आपल्याला घन लागवड करता येते. सहा बाय सहा मीटर असेल, सहा बाय चार मीटर असेल, सहा बाय तीन मीटर असेल. काही वेळा शेतकरी चार बाय तीन मीटर, चार बाय दोन मीटर, चार बाय एक मीटर अशा वेगवेगळ्या अंतरावरती घन पद्धतीने लागवड करताना आपल्याला दिसून येतात. परंतु याबाबतचा योग्य निर्णय आपल्याला घेणं आवश्यक आहे. कोकण कृषी विद्यापीठाने हापूस आंब्याची घन पद्धतीने लागवड करण्यासाठी पाच बाय पाच मीटर हे अंतर शिफारशीत केलेलं आहे. या पद्धतीने जर लागवड केली तर एका हेक्टरमध्ये चारशे झाडं आपण लावू शकतो. मी जसं म्हणालो की पाच बाय पाच मीटरवरती लागवड करायची शिफारस विद्यापीठाने केलेली आहे, तसं केलं तर एकशे साठ झाडं ही एका हेक्टर एका हेक्टरमध्ये बसतील. तर तीन बाय दोन मीटरवरती लागवड जर केली तर एका एकरमध्ये सहाशे सहासष्ट झाडं बसतील. चार बाय एकवर लागवड केली तर एका एकरमध्ये एक हजार झाडं बसतील. चार बाय दोनवर लागवड केली तर एका एकरमध्ये पाचशे झाडं बसतील. सहा बाय चारवर जर लागवड केली तर एका एकरमध्ये एकशे सहासष्ट झाडं बसतील. तर जसं लागवडीचं अंतर आपण कमी करत जाऊ तसतसं झाडांची संख्या ही वाढत जाईल. परंतु या ठिकाणी शेतकरी बांधवांनी एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ती म्हणजे जेवढी आपण जवळ लागवड करू, जेवढी झाडांची संख्या आपण वाढवू, तेवढं प्रत्येक झाड आपल्याला लहान ठेवायला लागणार आहे. त्यामुळे लागवडीचं अंतर हे या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्याला घेणं हे अत्यंत आवश्यक आहे.
घन पद्धतीनं आंब्याची लागवड ही फायदेशीर असली तरी त्यासाठी पूर्ण माहिती घेणं आवश्यक आहे. यामध्ये अनेक घटकांचा समावेश होतो. याबद्दल सुद्धा कोकण कृषी विद्यापीठानं शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन केलं आहे.
घन पद्धतीने लागवड करताना जे अंतर आपण ठरवणार आहोत ते अंतर ठरवताना वेगवेगळ्या गोष्टींचा विचार करणं आवश्यक आहे. बऱ्याच वेळा या सगळ्या गोष्टीचा विचार न करता निर्णय घेतला जातो आणि घन पद्धतीने लागवड केली जाते. ज्या वेगवेगळ्या बाबी विचारात घ्यायच्या आहेत त्यातला पहिली जी बाब आहे ती म्हणजे ज्या ठिकाणी आपण लागवड करणार आहोत त्या ठिकाणचं हवामान कोणत्या प्रकारचं आहे ते विचारात घेणं आवश्यक आहे. दुसरी बाब आहे की घन लागवडीस पूरक असलेली जात आपण लावणार आहोत का?
हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तिसरं, घन पद्धतीने लागवड केल्यानंतर जी मशागतीची कामं आहेत ती आपल्याला अत्यंत दक्ष राहून करणं आवश्यक आहे. वेळच्या वेळी ही सगळी कामं करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे त्यासाठी लागणारं मनुष्यबळ आपल्याकडे आहे की नाही याचा विचार शेतकऱ्यांनी करणं आवश्यक आहे. आंबा हे तसं कोरडवाहू पीक म्हणून ओळखलं जातं, परंतु ज्यावेळी या पिकाची लागवड ही घन पद्धतीने केली जाते त्यावेळी त्या बागेमध्ये पाण्याची पुरेशी सोय असणं गरजेचं आहे. ही सोय जर असली तर आपल्याला हव्या त्या पद्धतीने किंवा आवश्यक असलेल्या पद्धतीने योग्य वेळी पाणी देऊन आपल्याला वाढीच्या वेगवेगळ्या अवस्था झाडामध्ये आणता येतील. त्याचबरोबर काही संजीवकांचा वापर देखील घन पद्धतीने उत्पादन घेताना आपल्याला करायला लागतो.
घन पद्धतीनं आंब्याच्या लागवडीसाठी कोणत्या प्रकारचं हवामान सर्वात जास्त पोषक आहे याचाही विचार होणं महत्त्वाचं आहे. हवामानाची स्थिती, पिकांवर त्याचा होणारा परिणाम याबद्दल घेण्याची काळजी या बाबी समजून घेतल्या तर ते आंब्याच्या उत्तम उत्पादनासाठी फायद्याचं ठरू शकतं.
आंबा हे जे पीक आहे ते वेगवेगळ्या प्रकारच्या हवामानामध्ये घेतलं जातं. जसं कोकणामध्ये ते दमट हवामानामध्ये, उष्ण आणि दमट हवामानामध्ये घेतलं जातं, तसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर आपण गेलो तर उष्ण आणि कोरड्या हवामानामध्ये आंबा पीक घेतलं जातं. दमट हवामानामध्ये आंब्याला येणारी जी पालवी आहे ती साधारणपणे वर्षातून तीन, चार, पाच वेळा येऊ शकते. त्यामध्ये जर अवकाळी पाऊस आला तर पालवी येण्याचं प्रमाण वाढण्याची शक्यता असते. साहजिकच ज्यावेळी तीन चार वेळा वर्षातून पालवी येते त्यावेळी झाडाचा विस्तार हा झपाट्याने वाढतो, झाडं मोठी होतात आणि अशी झाडं किंवा अशा हवामानामध्ये जर लागवडीचं अंतर खूप कमी असेल तर छाटणी खूप वेळा करायला लागते आणि झाडं छोटी ठेवायला लागतात. या उलट जर कोरड्या हवामानामध्ये जर लागवड करायची असेल तर त्या ठिकाणी वर्षातून दोनच वेळा पालवी येते आणि झाडं हवामानामुळे छोटी राहतात, त्यामुळे त्या ठिकाणी जास्त झाडं कमी जागेमध्ये लावणं शक्य होतं. आपण बघितलं घन लागवड करताना जसं त्या ठिकाणचं हवामान विचारात घेणं गरजेचं आहे, तसंच आपण कोणत्या जातीची लागवड करणार आहोत किंवा कोणती जात लावावी याचा विचारसुद्धा करणं आवश्यक आहे. त्याचं कारण असं आहे की हापूससारखी जी जात आहे जी कोकणामध्ये मोठ्या प्रमाणावरती लावली जाते, त्या जातीला फळं येण्यासाठी लागणारी फांदीची पक्वता ही सहा सात महिन्याची असते. त्यामुळे ज्या ज्यावेळी आपण छाटणी करतो त्या त्यावेळी नवीन पालवी येते आणि ही नवीन पालवी जोपर्यंत पक्व होत नाही तोपर्यंत त्यामधून फलधारणा होत नाही.
वातावरणातील बदलाचा सुद्धा आंबा पिकावर सतत परिणाम होत असतो. त्याचा दर्जा या हवामानातल्या बदलांवर अवलंबून असतो.
सातत्याने वातावरण बदलत असतं. सर्वसाधारणपणे अपेक्षित असं असतं की एकदा सप्टेंबरमध्ये पाऊस थांबला की त्यानंतर पावसाळा पूर्णपणे संपतो आणि वाढीच्या पुढच्या अवस्था सुरू होतात. परंतु गेल्या पाच वर्षामध्ये वातावरणामध्ये सातत्याने बदल झालेले आपल्याला दिसून येतात आणि या वातावरण बदलाचा परिणाम आंबा लागवडीवरती, आंबा उत्पादनावरती मोठ्या प्रमाणावरती होतो. जेवढं झाड मोठं असेल, उंच असेल, तेवढा जास्त वाईट परिणाम वातावरण बदलाचा त्या पिकावरती होतो, त्या झाडावरती होतो, त्या बागेवरती होतो. घन लागवडीमध्ये आपण झाडाची जी वाढ आहे ती अतिशय आटोपशीर मर्यादित ठेवतो. झाडांची छाटणी आणि वळण अशा पद्धतीने केलेलं असतं की संपूर्ण झाडामध्ये सूर्यप्रकाश आणि हवा यांचं वहन अत्यंत चांगल्या प्रकारे होतं. त्यामुळे साहजिकच जरी वातावरण बदल झाला, अवेळी पाऊस पडला, आर्द्रता वाढली तरी देखील रोग आणि किडीचा प्रादुर्भाव आटोक्यात आणणं हे सहज शक्य होतं. फवारणी घ्यायची असेल तर ताबडतोब फवारणी त्या ठिकाणी घेतली जाऊ शकते, कारण जमिनीवरती उभं राहून माणूस मशागतीची सगळी कामं घन लागवड पद्धतीमध्ये करू शकतो. दुसरी बाजू जर विचारात घेतली तर झाडाची शाकीय वाढ आणि झाडाची मूळ संस्था यांचा समन्वय एवढ्या चांगल्या पद्धतीने झालेला असतो की ती मूळ संस्था तेवढा शाकीय वाढ वाढीला आवश्यक असणारं पाणी आणि अन्न पुरवठा चांगल्या पद्धतीने करतो. त्यामुळे बदलत्या वातावरणात देखील घन लागवडीची झाडं ही जास्त चांगला उत्पादन देऊ शकतात.
तीव्र उष्णतेपासून आंब्याच्या फळांना वाचवण्यासाठी त्यांना कापडी पिशव्यांचं संरक्षण देण्याची पद्धत अत्यंत उपयोगी ठरत आहे.
पारंपरिक लागवड पद्धतीमध्ये झाडं उंच झालेली असतात, फलधारणा ही उंचावरती झालेली असते. मनुष्यबळ त्या ठिकाणी पोचून त्या फळांना पिशव्या घालणं हे शक्य नाही. परंतु घन लागवडीमध्ये ज्या ठिकाणी झाडांची वाढ मर्यादित आहे, फळं कमी उंचीवरती लागलेली असतात, अशा प्रकारच्या बागांमध्ये आपल्याला सहजपणे त्या फळांना पिशव्या घालता येतात आणि अशा फळांचं आपल्याला बाकी डाग पडणे किंवा कीड रोगांपासून संरक्षण करता येतं.
घन लागवड पद्धतीमध्ये प्रक्षेत्राची निवड कोणत्या प्रकारे करावी याबद्दल कोकण कृषी विद्यापीठानं केलेल्या संशोधनाबद्दल आणखी माहिती जाणून घेऊया.
घन लागवड करताना जसं आपण हवामान आणि जातीचा विचार करणं आवश्यक आहे, तसंच प्रक्षेत्राची आखणी करताना लागवडीसाठी जी आपण शेताची आखणी करतो ती आखणीसुद्धा विचारपूर्वक करणं गरजेचं आहे. विशेषतः ज्यावेळी दोन ओळी आणि दोन रोपं यामधलं अंतर जर एकसारखं नसेल, म्हणजेच लागवड जर चौरस पद्धतीने होणार नसेल, तर आपल्याला त्यावेळी प्रक्षेत्राची आखणी ही योग्य पद्धतीनं करणं, एका विशिष्ट पद्धतीने करणं हे गरजेचं आहे. घन लागवडीमध्ये नवीन प्रकारचे लागवड पद्धती काही विकसित झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये सिंगल हेजरो आणि डबल हेजरो ह्या प्रामुख्याने घन लागवडीसाठी वापरल्या जाणाऱ्या लाग लागवड पद्धती आहेत. परंतु या पद्धतीने लागवड करताना ओळी कोणत्या दिशेने असाव्यात हे विचारात घेणं अत्यंत आवश्यक आहे. कारण आपल्याकडे सूर्य पूर्वेला उगून पश्चिमेला मावळतो, त्यामुळे त्याची जी वाटचाल असते ती पूर्व पश्चिम असते आणि म्हणून आपल्याला ओळी ज्या आहेत ह्या ओळी दक्षिणोत्तर असणं गरजेचं आहे. ओळी जर दक्षिणोत्तर असतील तर आपल्याला हा सूर्यप्रकाश आहे हा प्रत्येक झाडामध्ये योग्य पद्धतीने गेलेला दिसून येईल, प्रत्येक झाडाच्या शाखेमध्ये पानांपर्यंत तो पोचलेला दिसून येईल. परंतु जर ओळी आपण पूर्व पश्चिम आखल्या, लागवड पूर्व पश्चिम ओळींमध्ये केली तर मात्र झाडं ओळीमध्ये जवळजवळ असल्याने काही झाडांची सावली, प्रत्येक झाडाची सावली ही दुसऱ्या झाडावरती पडेल आणि त्यामुळे कमी सूर्यप्रकाश मिळाल्याने आपल्याला प्रकाश संश्लेषण क्रिया ही योग्य पद्धतीने त्या ठिकाणी झालेली दिसणार नाही, कर्बग्रहण कमी प्रमाणात होईल आणि अशी झाडं ही उत्पादन देखील कमी देतील. अशा बागांमध्ये ज्या ठिकाणी ओळी पूर्व पश्चिम केलेल्या आहेत त्या ठिकाणी रोग आणि किडीचा प्रादुर्भावसुद्धा वाढण्याची शक्यता असते. आंबा हे पावसाच्या पाण्यावर येणारं कोरडवाहू पीक म्हणून ओळखलं जातं. बहुतांशी पारंपरिक लागवड ही पावसाच्या पाण्यावरती अवलंबून असते, परंतु घन लागवडीमध्ये मात्र आपल्याला पाणी व्यवस्थापन, वर्षभर पाणी उपलब्ध बागेमध्ये असणं हे अत्यंत गरजेचं आहे. याचा अर्थ असा नाही की आपण वर्षभर झाडाला पाणी देणार, परंतु ज्या ज्या वेळी आपल्याला आवश्यकता भासेल त्या त्यावेळी आपण झाडाला पाणी देणं पाणी देणार आहोत. कोणकोणत्या वेळी झाडाला पाणी देणं आवश्यक आहे?
आपल्याला माहिती आहे की आंब्याला मोहर येण्यासाठी ताण मिळण्याची गरज आहे. हा ताण पुरेसा मिळाल्यानंतर आपण झाडाला फुलोरा त्या ठिकाणी येतो आणि त्या ठिकाणी फलधारणा झाल्यानंतर, फळं वाटाण्याची आकाराची झाल्यानंतर आपल्याला त्यापुढे झाडाला पाणी देणं गरजेचं आहे. हे पाणी कधीपर्यंत द्यावं तर फळं साधारणपणे अंडाकृती होईपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी पाणी द्यायचं आहे. त्यानंतर पाणी थांबवायचं आहे, जेणेकरून आपल्याला फळं लवकर तयार होतील. परंतु फळांची काढणी झाल्यानंतर मात्र आपल्याला त्या ठिकाणी पाण्याची गरज भासणार आहे. घन लागवडीमध्ये आपल्याला पालवी काढणी झाल्यानंतर लगेचच येणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण काढणी झाल्यानंतर लगेच पाणी सुरू करायचं आहे. पाणी मिळाल्यानंतर आपल्याला झाडा आपल्या झाडाला नवीन पालवी येईल आणि ही नवीन पालवी प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये भाग घेईल आणि पुढच्या वर्षी लवकर मोहर यायला तयार होईल. त्यामुळे वाढीच्या या विविध अवस्था ज्या आहेत त्या अवस्था आपल्याला योग्य वेळी घन लागवडीमध्ये येणं आणणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला घन लागवड करताना आपल्याकडे वर्षभर पाण्याची उपलब्धता आहे की नाही हे तपासणं, हे बघणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्याला ज्यावेळी आवश्यकता असेल मोह पालवी काढायची त्यावेळी त्या त्यावेळी आपण झाडाला पाणी देणार आहोत आणि त्यासाठी आपल्याकडे पुरेसं पाणी असणं आवश्यक आहे.
आंब्याचं उत्पादन चांगलं येण्यासाठी घन लागवड उपयुक्त असली तरी या प्रक्रियेमध्ये आंब्याच्या झाडांची छाटणी, फळांची निगा आणि योग्य प्रकारच्या संजीवकांचा वापर हे टप्पेही महत्त्वाचे आहेत.
घन लागवडीमध्ये आपण जसं बघितलं, हवामान आहे, जातीची निवड आहे, प्रक्षेत्राची आखणी आहे, याच्याबरोबरच संजीवकांचा वापर करणं देखील गरजेचं आहे. यशस्वी घन लागवडीसाठी संजीवकांचा वापर हा अनिवार्य ठरतो. आपल्याला माहिती आहे की नियमित फलधारणेसाठी विशेषतः हापूससारख्या जातीमध्ये आपण पॅक्लोबिट्राझॉल या संजीवकाचा वापर करण्याची शिफारस केलेली आहे आणि हे जे तंत्रज्ञान आहे हे तंत्रज्ञान विशेषतः कोकणामध्ये मोठ्या प्रमाणावरती शेतकरी वर्गाकडून वापरले जाते. हे पारंपरिक लागवडीसाठीचं तंत्रज्ञान असलं तरी घन लागवडीमध्ये देखील पॅक्लोबिट्राझॉलचा वापर अतिशय फायदेशीर असलेला दिसून येतो. याची दोन प्रमुख कारणं आहेत.
एक म्हणजे पॅक्लोब्युट्राझॉल हे झाडाला दरवर्षी मोहर आणण्यामध्ये, फुलं आणण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पॅक्लोब्युट्राझॉल हे वाढ निरोधक आहे, म्हणजे ते शाकीय वाढ कमी करतं, पुन्हा पुन्हा येणारी पालवी कमी करतं आणि घन लागवडीमध्ये जे आवश्यक आहे की झाडं आटोपशीर ठेवणं, त्यांची वाढ मर्यादित ठेवणं, ते कामसुद्धा या ठिकाणी पॅक्लोब्युट्राझॉल करताना आपल्याला दिसून येतं. त्यामुळे यशस्वी घन लागवड करायची असेल तर आपल्याला पॅक्लोब्युट्राझॉलचा वापर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. आपल्याकडे आंबा हे जरी प्रमुख पीक असलं तरी त्याची उत्पादकता ही कमी आहे. तसेच बदलत्या वातावरणाचा परिणाम देखील पारंपरिक बागांमध्ये मोठ्या प्रमाणावरती झालेला आपल्याला दिसून येतो. त्यामुळे आपल्याला असं तंत्रज्ञान आता वापरण्याची गरज आहे की ज्यामध्ये आपल्याला उत्पादन पण वाढवता येईल आणि त्याचा दर्जाही वाढवता येईल. यासाठी आपल्याला जी आंब्याची झाडं आहेत ती आटोपशीर, छोटी, मर्यादित वाढीची ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे लागवडीचं अंतर कमी करायचं, झाडं छोटी ठेवायची आणि झाडांची संख्या वाढवायची. म्हणजेच घन पद्धतीने आंब्याची लागवड शेतकऱ्यांनी करावी, म्हणजे आपल्याला योग्य उत्पादन आणि चांगल्या दर्जाची फळं घेता येतील. या बदलत्या वातावरणामध्ये आंब्याची उत्पादकता आणि त्याचा दर्जा हा जर चांगला ठेवायचा असेल तर आपल्याला घन पद्धतीने लागवड करणं हे अत्यंत गरजेचं आहे. मात्र हे करताना आपण ज्या ज्या गोष्टींची चर्चा या ठिकाणी केलेली आहे त्याचा अवलंबसुद्धा तेवढ्याच चांगल्या पद्धतीने करणं आवश्यक आहे. आणि असं केलं तर निश्चितपणे महाराष्ट्रातली, कोकणातली हापूस आंब्याची उत्पादकता आणि उत्पादन हे तर वाढेलच, तसंच या फळांचा दर्जा वाढवण्यासाठी सुद्धा आवश्यक असलेल्या बाबी आपल्याला चांगल्या पद्धतीने हाताळता येतील.
घन पद्धतीच्या आंबा लागवडीतून अशा प्रकारे योग्य मार्गदर्शन घेऊन आंब्याच्या व्यापारामध्ये जास्त उत्पन्न मिळवणं निश्चितच शक्य आहे.